नमस्ते मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत? मस्त ना, मजेत ना? आज आम्ही घेऊन आलोय एक नवीन व्हिडिओ. आमच्याकडे एक पार्सल आलंय आणि ते पाठवणारे आहेत अल्पोहोनिक India private limited, Lalit park, Laxminagar इथून आलंय हे पार्सल आपल्यासाठी. आता हे पार्सल काय आहे हे माहिती नाही. हे आम्ही उघडण्यासाठी आम्ही सगळे जमलोय. आम्हाला सगळ्याला जरा उत्सुकता आहे की ह्या पार्सलमध्ये काय असावं. तर मागच्या वेळेला पण आम्हाला पार्सल आलं होतं, त्याच्यात काय काय होतं असं बोलणं झालं होतं. तर ते जे जे वाटलं आपल्याला ते होतं. आता ह्याच्यात काय असेल आपण बघू. आपण हे इथं घेऊ खाली, म्हणजे सगळ्यांना बघता येईल. त्यांनी फोडू.
खातो कपडा.
मराठे काका, काय असेल?
काय अंदाज नाही करता येत.
नाही करता येत? खाऊ असेल का?
खाऊ नाही, भांडी बिंडी काय वस्तू.
शालेय कार्यक्रम नाही का काय?
आ
शालेय वस्तू.
आता शाळेत जावं लागेल मग आपल्याला.
त्याला त्याला काय झालं, पाठवू शकतात ना.
हा.
कोणाला?
ते काका दिसत नाहीत, काका यावं इकडे. प्रौढ काय ह्याच्यात प्रौढ वर्गाचं म्हणजे लिहिण्या वाचण्याचं साहित्य असेल का?
आहे.
हा, असं वाचण्याचा.
कुणा कुणाला लिहिता वाचता येत नाही?
कपडे बिपडे असं मग.
अहो, काय सांगतं, पॅक बंद आहे.
सारखा थोडं फरसाण.
काय असेल ह्याच्यात?
काय
बिस्किट असतील, फरसाण असेल, भेळ असेल, आंबे असतील का कपडे असतील का काय असेल?
नवा काळ आहे.
कपडे.
का नवा काळ, नवा काळ, पुढारी.
नवा काळाचे बरेच पेपर आहेत त्यात.
संध्याकाळ, सकाळ, दुपार.
पेपरचा गट्टा.
त्याच्यामध्ये काय नवा काळ चौफेर.
पेपरचा गठ्ठा आहे.
होय.
वर्तमान काळ, भविष्य काळ.
महिन्याचा.
तुम्हाला ते कोडी सोडवायला पेपरचा गट्टा असेल का?
महिन्याचा गठ्ठा पाठवलाय.
नाही अगं, तू आपलं बघ.
हा.
हा.
काय सांगते.
पेपरचा गट्टा असेल का त्याच्यात?
हो, असेल.
मग पेन, कोडी, पेन पण असेल का?
पेन पण आहे. असतील.
मी म्हणते ना मग पेन पण असं.
काय असेल ह्याच्यात?
काय सांगू आता?
बघा, त्या तर म्हणतात काय सांगू बाई मी आता.
पेनची जास्त द्याल.
पाकिट आहे कपड्याचं असं.
हा बघा, हे ओझ पण वाटत नाही, उचलता
पेनची.
बरोबर आहे, पॅक बंद आहे ना.
येत आहे. काय असेल
कपडे असेल, कपडे.
आता? काय असेल विचार करा, काय असेल
खायची वस्तू आणि कपडे असतात.
खायची वस्तू तर नाही.
आता? कपडे असतील तर मग ह्याच्यातली कपडे आपल्याला पुरणार कसे?
काही नाही, इलेक्ट्रॉनिक सामान असेल किंवा दवाखान्याचं सामान असेल बस, हॉस्पिटल.
काहीतरी
इलेक्ट्रॉनिक सामान म्हणजे बल्ब बिल्ब.
हा, काही असेल, बोर्ड बॉल, काही अजून काही
काहीतरी हलकं सामान आहे.
नाही तर लोकांच्या
नाही.
वैशाली, काय असेल सांग बरं.
गोळ्या बिळ्या. गोळ्या वगैरे असतात.
नाही तर हॉस्पिटलचं काही सामान असेल,
आ
आज दोघं नाही चालणार.
बीपी वगैरे सामान काढा ना, एक
डोकं नाही चालणार.
काय हे नाही.
हा हा.
भविष्य काळ आहे.
किडा
दोन दोन बॉक्स आहेत का त्यांच्यासाठी? ब्युटी पार्लर त्यांना विचारा.
उडाला.
ब्युटी पार्लर, मेकअपचं सामान आहे त्याच्यात, बरोबर
ब्युटी पार्लर सामान आहे ना.
तर मीच एकटी.
आहे. नाही नाही, तुम्ही आणि प्रतिभा आहे ना.
हा हा.
ब्युटी असन का ब्युटी पार्लरचं?
मेकअपचं सामान.
मी सांगू शकत नाही, पॅक बंद आहे ना, त्याचं कुणीही काय सांगू शकत
टिकल्या, हिरणपोली.
हे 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 थोडं कापते ना मी मग एक एक.
नाही.
हे बघा, टिकल्या फेअर अँड लवली म्हणतायत, असन का? हा
तर काय सांगू शकत
बघा मग आता गणपती बाप्पा
मग.
मोरया.
खोलायचं.
हो.
हा, बोला.
आता जे काय असन ते असन आपण बघू.
हा, तेच.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
थर्मास मध्ये ते का काय?
परमात्मा किती.
म्हणजे म्हणतात आपले वेदे काका म्हणतात ब्युटी पार्लरचं सामान असन, तर मग आता ब्युटी पार्लरचं असेल तर ह्या गड्या माणसांचं काही काम नाही.
हम्म. हे होय.
हे बघा,
त्यांचं पण असेल ना दाढीच.
हा, आमचं
<laughs>
हे बघा.
बापरे, हे काय काय बॉक्स आहेत.
बघा त्या
दाढीच.
ह्या छोटा बॉक्स पार्ले बिस्किट आहे,
पार्लरचं. बघा, ते म्हणले ना पार्लरचं असेल काय.
पार्लरचं का?
हा, हे बघा.
हे बघा बॉक्स,
अहो हे चार्जर आहेत का काय?
बघा की.
मोबाईलचे
बघा, विचार करा.
मोबाईलचे चार्जर आहेत.
ज्यांचे ज्यांचे चार्जर बिघडले त्यांच्यासाठी.
हा, बघा मोबाईल.
बापरे, मोबाईलचे चार्जर आहेत का?
तसं मोबाईल नाही पाठवली.
मोबाईल काय करायचे आपल्याला?
मोबाईल पाठवायला पाहिजे.
आपल्याकडे एक मोबाईल आहे, बस झाला की.
मोबाईल तरी म्हणजे
बापरे,
काय छोटे छोटे आहेत ना.
एकच मोबाईल आहे.
काढा बरं, छोटे छोटे काय आहेत
तेच ना.
बघा. हे कसे काढतायत, हे काढू का ते काढू? हे सेल सुद्धा आहेत दोन.
अरे हे काय गोळ्या दिल्या का काय?
हे बघा, काय असेल विचार करा. हा, आता तो बॉक्स बाजूला काढा, इकडे ठेवा, वरती पलीकडे ठेवा.
वस्तू.
हे डॉक्टरचं काहीतरी आहे.
आहे ना डॉक्टरचं काहीतरी?
हा,
हा, आता
हॉस्पिटल
हे नळ्या बिळ्या बसवायच्या.
आता आता ह्याच्यात आपण बघू. हे घ्या हातात. हे बघा, हे काय डॉक्टरचं आहे सगळं. हे काय
हा, हे काय बोर्ड आहे.
बोट घालायचंय ना? हे काय ताप आल्यावर थर्मामीटर.
ताप आले.
किती छान किट दिलंय. हा, हे किट कशाचं ते आपल्याला म्हातारी माणसं आहेत, कुणाला ताप येतो, ते काढू नका, ते नका काढू.
हे नाही.
जसं बीपीचं मशीन आहे तसं ते सगळं साहित्य
हा, हे ते द्या.
असं आहे का? ते शुगरचे मशीन आहे का?
हे
हो, हा, हे बघा, हे
तपासते.
ऑक्सिजन.
ऑक्सिमीटर आहे. हे ऑक्सिमीटर, ह्याच्यामध्ये बोट घालायचं असतं. हे ऑक्सिमीटर, इथं बोट घालायचं असं नाही का लावतात, असं बघतात.
माझे होतं ना 2-3
हा, तुम्हाला ऍडमिट केलं तेव्हा होतं ना ऑक्सिमीटर?
दिवस होतो हातात.
हा, ते हे ऑक्सिमीटर. आणि ह्या ऑक्सिमीटरला हे दोन सेल पण पाठवलेत त्यांनी ऑक्सिमीटरला. हे त्याचं
मोठे दिसतं.
नाही, त्याचे असतील किंवा त्याचे असतील.
हे
हे ऑक्सिमीटर. आता हे ह्याच्यातच होतं ना?
ते
हा, हे झालं ऑक्सिमीटर. आता ह्याच्यामध्ये काय बघू. हे तर मस्त बॉक्स बिक्स पॅक आहे. हा, हे शुगरचं चेक करायचं मशीन. आपल्याकडे शुगर पेशंट आहेत की नाही, त्याच्यासाठी.
हो.
शुगर आणि हो का असं रक्त घेतात त्याने.
हा, ते रक्त, हे ते पिना रक्त घ्यायच्या.
सुई नीट असते
हा,
हे काय तापाच आहे.
पटकन घेतात रक्त.
हे हा ते तापाचं आहे, ताप मोजायचं.
हम्म.
हे साखर मोजायचं.
हे ऑक्सिजन लेवल मोजायचं. किती सुंदर किट दिलंय, किती गरजेचं किट आहे हे.
हम्म.
आणि हे काय असेल बघू बरं आपण.
तपासायचं पण
कधी तपासायचं कोण?
तेच की कोण कधी एवढं.
आपल्याकडं
आपण एखादा डॉक्टर ठेवू मग.
हा तेच ना.
आपण डॉक्टर नाही का येतात, डॉक्टर दिवाकर सर येतात ना सगळं चेक करायला. हा,
तेव्हा काढायचं.
आणि अचानक जर कुणाला काही झालं,
ठीक आहे. अयो
अयो
हो, हे काय
हे बघा, हे ऑक्सिजन अर्जंट मध्ये
हे ना.
द्या, अच्छा.
तुम्हाला कसं लावला होता तसं
हे बी भारी आहे.
ते काढू नका. हे एकमेकांमधलं बॉक्स मधलं काढू नका काही बाहेर. आपण हे सगळं डॉक्टरांना विचारू कसं वापरायचं आणि मग वापरू, बरोबर?
इमर्जन्सीला असं आहे.
एमर्जन्सीला. हा, आता ते उघडा काका.
हे वजन काटा आहे.
वजन काटा
आता कुणा कुणा
किती वेळा वजन करायचं नाही तर काय
ते सेल मला वाटतं याचे असेल वजन काटे.
हो वजन काटायचे असेल किंवा मग ह्याला पण लावलं तरी चालते ऑक्सिमीटरला.
सोडलं नाही ते.
ओढा ना त्याच्यात डायरेक्ट.
वजन घ्यायला टेन्शन येतं.
हे टेन्शन येतं का डोक्याला वजन केलं की?
मग म्हणून करायचंच नाही आता.
का बरं?
ते एक आहे रे वजन काटा हे.
करणार करणारच नाही वजन.
ह्याच्यात आहे ना ह्या हे मोजायच्या, हे त्या सुया आहेत, ते हे चेक करण्यासाठी, शुगर चेक करण्यासाठी ह्या सुया आहेत.
हा, हे बी वजन काटा.
चपटी आहे ना सुई?
हो,
हम्म.
चला कुणाचं वजन चेक करायचं?
त्याचे सेल असेल.
हे बघा, हा वजन काटा कसा छान आहे.
डोक्याला टेन्शन आहे.
कशाचं टेन्शन येतं? हा,
तो बी एक आहे, हा एक आहे.
सेल टाका त्याच्यात.
हे काका सेल काढा.
त्या काट्यामध्ये पण सेल आहे का त्याच्यात?
हो,
तसं नाही निघत, असं काढलं ना. आपल्याकडे आहे असं नाही म्हटलं, त्याच्यात पण आहे का सेल?
हा द्या बरं दुसरं पण. आपण आता सगळ्यात अगोदर सुधाजीचं वजन करू, हो ना? मग मेहंदी लावून टाकू आपण.
सारखं ते
हा
बरं तेच मागच्या महिन्यात एवढं, या महिन्यात एवढं.
हो ना? पहिलं कुणाचं करायचं?
लागेल ना. सेटिंग आहे.
नाही झालं नाही काय सेटिंग?
आता सुरुवात, वजन काट्यावर वजन करण्याची सुरुवात. मला वाटतं तिकडे तोंड करून करा, म्हणजे आपल्याला त्याच्यावरती आपण वापरलंय हे.
हळू उतरा नाही तिथे.
हळू उतरा, नीट व्यवस्थित वापरायचं.
हा प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे.
किती झालंय थांबा बघते.
बघा,
62 किलो. वेदे काका.
वाढत चाललंय.
हा या इकडे. आता ये वैशाली. हा ये उठ. हा हा नीट उभी राहायचं. उभी राहा, उभी राहा. हा दोन्ही पाय दे, हात सोड माझा. हा सरळ तिकडे तोंड कर. 45 किलो. आपलं आपलं वजन लक्षात ठेवा, 45 किलो.
खूप कमी आहे ना?
नाही बरोबर आहे.
हो का?
उतरा. आता या तुम्ही.
चला,
आता एवढं तर केलं होतं वजन.
तरी पण यायचं असतं,
तरी पण
करायचं थोडंफार
आपला फोटो दिसणार आहे.
एका दिवसात हे होत,
या.
कमी झालंय का जास्त झालंय?
आता अजून एक महिनाही नाही झाला.
एका दिवसात हे होत. अहो एका दिवसात तुम्ही काय खाल्लंय त्याच्यावर येत.
लोक
मध्ये मध्ये मध्ये
नीट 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 पाय द्यायचा, मध्ये पाय द्यायचा.
जाऊ द्या. ते वजन ते टेन्शन एवढं झालं बाबा, एवढं झालं बाबा.
सरळ तिकडे तिकडे बघा. 38 किलो. हा उतरा. या.
झालं सुद्धा बाई.
अरे बापरे, नेल पेंट पण लावली. हात सोडा.
मग
42 किलो. किती किती?
42.
हा 42. Good, very good.
बघ आपल्यापेक्षा
हा या.
इंग्लिशमध्ये.
या
आता आपण किती आहे बघू. या.
आता एवढं फार करणार तर नाही तर काय, मला कंटाळा कंटाळा.
हो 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 या.
हे बी लावले.
हा सगळ्यांना आधार द्यायचा. हा सरळ उभ्या राहा, सरळ तिकडे बघा. 42 किलो. उतरा. कमी झालं वजन तुमचं.
मग
हा या, बसा खाली.
आता माझ्या तब्येतीवरच समज.
नाही कमी झालं तुमचं.
हो, आज माझं लय डेंजर झालं.
40 किलो होतं, 42 झालंय. देऊ का हात?
वाढलं 2 किलो वाढलं.
दोन वाढलं.
तिकडे बघा. 62 किलो. हा हळू हळू हळू.
62 माझं ते
काका या.
हा
यांचं 62 माझं 62 62 Same
Same to same.
हा तुमचं
हे जास्त
बंदच झालं ते.
ते जोरात हे झालं पाणी.
उतरा. पाय त्यांनी जोरात पाय टाकला ना.
शेत बिल बंद.
सेल हे काय सेलच हल्लं.
ते झाकण लावा खालून, हे घ्या.
केलं जाऊ.
थांबा थांबा.
ते लावा, ते लावा ना झाकण खालून.
ते झाकण लावा.
हे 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 हा
लगेच कसं काय संपलं
संपले.
संपले.
तुमचं वजन जास्त झालं ना
बघ.
वजन जास्त झालं तुमचं.
त्याच्यामुळे संपले.
पाय द्या त्याच्यावर. 68 किलो.
बापरे, वाढलं वजन.
काका या.
66 का काहीतरी होतं, 65 का 66.
73 किलो आहे.
हो ना.
बघू आपण.
माझं 59 होतं, 2 किलो आहे.
सर्वांचे वजन वाढत चालले. जेवण जास्त
72 किलो.
नाही नाही, जास्त आहे.
72 म्हणजे 73 जवळजवळ.
मग
72.85 म्हणजे 73 किलो.
73च, 73च आहे.
73 किलो जास्त माझंच आहे मला.
उतरा. ए ये ये ये, उठ उठ.
गुण सगुण आहोत.
बघू सगुना.
हा, 70 का काय?
वाढत चाललं सर.
हा थांबा थांबा, बडबड करू नका कोणी. आबा बाबा, 66 किलो. उतर या हळू.
66.15, 66.15.
66 किलो.
माझा 64 होता ना मागं मोजलं तर?
काल
माझं 65 होता, 65 का 66.
काल होतं 65, सकाळी होतं 65.
आता 68 झालं. ते जेवण माझं जास्त नाही तेवढंच.
माझं बहुतेक
बडबड करू नका जास्त.
माझं वजन हॉस्पिटलमध्ये होतं तेवढंच असेल बहुतेक.
44 किलो.
माझं तेवढंच असेल बहुतेक.
उठा, जावा हळूहळू.
ते कमी आलं.
कोणाचं बघू?
कुणाचं म्हणलं हॉस्पिटलमध्ये केलं होतं तेवढंच असेल माझं.
बघू आता, बघू काटा काय म्हणतोय.
हम्म.
देऊ का हात?
नको.
वरती बघा समोर.
95 किलो.
<laughs> 59 किलो.
95 नाही, 105
फरक आहे.
59 किलो. जावा.
बरोबर आहे, तेवढंच आहे माझं वजन. कमी पण नाही, जास्त पण नाही.
आता मी उभी राहते.
माझं आहे तेवढंच आहे.
बघा सगळ्यांनी बघून घ्या.
किती आहे?
किती आहे?
63.
63.
63.
कमी पण नाही.
वाढला की कमी झाला?
63 किलो कमी झालं, 66 होतं, 3 किलो कमी झालं.
कमी केलं का आपोआप झाला?
नाही बरं नाहीये ना आता, आजारी आहे त्याच्यामुळं खाणं एकदम कमी झालं.
बरोबर.
45 आहे, 1 किलो जास्त आहे.
एवढं कसं काय वाढलं?
माझं कमी आहे काय?
नाही नाही, तुमचं पण बरोबर आहे.
2 किलो वाढलं तुमचं.
अशा तऱ्हेने आपल्याला हे सगळं मिळालंय, तर आपण त्यांना ज्यांनी पाठवलंय त्यांना धन्यवाद म्हणणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण सगळे मिळून thank you म्हणू. चला, Thank you.
Thank you.
Thank you.
बद्दल धन्यवाद.
आम्हाला मेडिकल किट दिल्याबद्दल, आमच्या सगळ्यांची सोय इथंच केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कुणा कुणाला धन्यवाद म्हणायचं त्यांनी म्हणा पटपट.
धन्यवाद.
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 तिकडे तिकडे चला.
धन्यवाद.
आमच्याकडून त्यांना धन्यवाद.
मॅडम, हे राहिलंच ना दाखवायचं. हे दाखवून, हा, हे दाखवून
अरे बापरे, हे राहिलं ना एका बाजूला. थांबा थांबा,
काय आहे त्याच्यात पा.
बघू ना काय. अरे बापरे, हे राहिलं की दाखवायचं.
हा, राहिलं.
खाऊ आहे का काय ह्याच्यात बघू आपण.
नाही का?
नाही ना?
हे कसं साहित्य
अरे बापरे, मस्त. हे बीपी ऑपरेटर दिलं बीपी चेक करायला. कुणा कुणाचं बीपी कमी होतं, जास्त होतं. मस्त, छानच.
माझं जास्त कमी आहे.
अजून एक आपल्याकडे पहिलं बी आहे ना.
नाही, हेच आहे. मेन वस्तूच राहिली.
आहे.
मेन वस्तू राहिली.
होय.
करा लवकर, बीपी चेक कळत आहे किती.
हे बघा, बीपी
त्याला सेल असतील ना.
हा, सेल आहे ना. सेल आहे, आहे, आहे.
सेल नसतील, सेल टाकावे लागतील.
सेल काढले आहे ना, तिथं निघाले ना मगाशी याच्यात सेल पहा तिथे खाली.
बीपी चेक करण्यासाठी छान दिले. सेल सकट आहे हे सगळं, सेल पण आहे ह्याच्यामध्ये. आपल्याला पूर्ण मेडिकल किट मिळालंय. बीपी, डायबेटीस, ताप, वजन, ऑक्सिमीटर आणि ऑक्सिजन असं सगळं अख्खं किट मिळालंय आपल्याला. त्यामुळं सारखं सारखं कुणी आजारी पडू नका आणि पडलात तर ह्याचा लाभ घ्या. ठेवूयात. Thank you. हे सगळं आम्हाला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. Thank you.
धन्यवाद.